Majha Solapur news channel.
सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या काळात तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच शस्त्र परवानाधारकाकडून त्यांच्याकडील शस्त्राचा गैरवापर होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे सोळा मार्च ते सहा जून या कालावधीत परवानाधारकांना त्यांच्याकडील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्यात आल्याचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले आहेत. निवडणूक काळात विशेषतः मतदानाच्या दिवशी किंवा मतमोजणीच्या दिवशी सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेचा धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरळीत व शांततेत निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी निवडणुकीच्या काळात परवान्यांवरील शस्त्र जवळ बाळगून फिरता येणार नाही, असेही आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. सोलापूर शहर फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर मधील कलम एकशे चव्वेचाळीस नुसार प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून पोलीस आयुक्तांनी हे आदेश काढले आहेत. सोळा मार्च पासून सहा जूनच्या मध्यरात्रीपर्यंत सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत छाननी समितीने सवलत दिलेले शस्त्र परवानाधारक वगळता उर्वरित सर्वांनाच शस्त्र जमा करावे लागणार आहेत. स्वतःजवळ शस्त्र बाळगून फिरणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई होऊ शकते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.